Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानं अ, महाराष्ट्रात लोकसभा असो की विधानसभा असो आणि कालपर्यंतच्या कालच्या नगरपालिकेपर्यंत सुद्धा आम्हाला आदेश होते की जिथं जमल तशी महाविकास आघाडी करा, जमत नसेल तर सोडून द्या. परंतु इथं आमची जी तालुक्याची कमिटी असते, कोणत्याही स्तरावर स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका असल्याच्या नंतर प्रोटोकॉल आहे की तालुक्या लेवलला आधी बैठक होत असतात, मग जिल्हा लेवलला जाते आणि जिल्हा लेवलचे निर्णय घेत असतात. आता इथं कसे होते, तालुका अध्यक्ष प्रतापराव देशमुख आणि कैलास अण्णा गोडसे शहर अध्यक्ष होते, त्यांच्यासोबत आमची बोलणी झाली, प्रस्ताव झाला, आमच्या सविस्तर मागण्या झाल्या, संपूर्ण चर्चा झाली आणि त्याच्यात आमचं ठरलं की आम्हाला महाविकास आघाडीतर्फे दोन जागा सोडण्याचा आणि त्यांनी बाकी नगराध्यक्ष पदापासून सर्व त्यांनी जागा लढविणार, बाकीच्या त्यांचा विषय होता, बाकी काही करो आम्ही दोन जागा लढविणार हे आमचं ठरलेलं होतं. आणि आमची इथल्या स्थानिक स्तरावर बैठक बी झाली, बोलणी झाली. हे खासदाराला सुद्धा हे गोष्ट जी आहे ती खासदाराला सुद्धा आम्ही खासदाराच्या कानावर ही गोष्ट होती. या भागाचं जे विधानसभेचं ज्यांना विधानसभा प्रमुख म्हणून क्षेत्राचं काम दिलेलं आहे पप्पू पाटील कोंडेकर यांना सुद्धा जे सर्वस्वी अधिकार दिले होते त्यांना सुद्धा हे कानावर गोष्ट होत्या की आमच्या दोन जागा सोडायच्या. परंतु आम्ही एक तुम्ही बी होत्या, दोन वर्ष चालू पाहता महाविकास आघाडी जेव्हापासून आहे आम्ही खासदारकीला अशोक चव्हाण साहेबांनी भाजपमध्ये प्रवेश केला तेव्हा इथं काँग्रेसला अशी परिस्थिती होती की इथं त्याचा कोण माणूस राहणार आणि कोण भाजपकडे गेलाय ह्याची त्यांना माहिती नव्हती. पहिल्यांदा सुरू लोकसभेची जेव्हा काही आपल्या कालीजी देवीत बैठक झाली महाविकास आघाडीची, त्या महाविकास आघाडीतच मी वसंतराव चव्हाण साहेबांना सांगितलं की पहिल्यांदा सुरू तुमच्या इथं कोण काँग्रेसचं काम करणार आहे आणि कोण नाही याचा आधी आढावा घ्या म्हणलं. तर असा भाग होता की परिस्थिती होती यायची, काँग्रेसकडे कोणी नव्हतं. त्या टाइम मध्ये शिवसेनेनं यायचं काम करून यांना लोकसभा असो की विधानसभा असो आम्ही लीड देण्याचं काम केलं, ग्रामीण भागात असो की शहरात काम केलेलं आहे. परंतु आमची महाविकास आघाडी ठरून सुद्धा काँग्रेसने एक प्रकारे आमच्या काँग्रेसच्या आता तालुका अध्यक्षाला आणि शहर अध्यक्षाला विचारल्याच्या नंतर ते म्हणतात की आमच्याकडे काहीच अधिकार ठेवले नाहीत, तर हे निवडणुकीचा काळ दुसऱ्याच्या हातात गेला, त्यामुळे इथं महाविकास आघाडी फिसकटण्याचं काम झालेलं आहे.
भाजपामधून आलेले एका पदाधिकारीला काँग्रेसकडून सहा नंबरमधून उमेदवारी देण्यात आली, त्या संदर्भात काय प्रतिक्रिया?
तेच सांगालो ना, आम्ही लोकसभा असो की विधानसभा असो, आम्ही जीव तोडून महाविकास आघाडीचा प्रचार केला आणि त्या कार्यकर्त्यांनी ज्यांना सहा नंबर मध्ये आमच्या विरुद्ध जे काँग्रेसनं बी फॉर्म लावलाय त्याला त्यानं कालपर्यंत भाजपकडे तिकीट मागलं आणि एका घंट्यात त्याला उमेदवारी दिली. असं काय घडलं की त्याला एका घंट्यात उमेदवारी द्यायची पाळी काँग्रेसवर आली? इथं आमचा उमेदवार सक्षम असताना खासदारांनी बैठकीत सांगलं की सहा नंबर मध्ये इच्छुकाच्या मुलाखती होत्या, त्यावेळेस अविनाश जमकडेला तुमचा आमचा शब्द आहे, अविनाश जमकडेला तुमचं तिकीट फिक्स आहे, त्या जागी मुलाखती सुद्धा घेतल्या नाहीत. परंतु नंतरचा काळ काय घडलं मधल्यामध्ये आम्हाला माहिती नाही. आम्हाला शब्द आलता, दोन जागा तुम्हाला भेटल्या आणि आम्ही त्याच्यावर महाविकास आघाडीचा शिक्कामोर्तब झालेला होता.
तुमचा प्रस्ताव काँग्रेसने आता धुडकावून लावला असं मानायला वावगं ठरणार नाही, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आणखीन धुडकावला नाही म्हणण्यापेक्षा आमची फॉर्म भरल्याच्या नंतर मी खासदाराची स्वतः संपर्क साधला असता खासदार साहेबांनी सांगलं आहे की याच्यात मी मार्ग काढेल. आणखीन एकवीस तारीख काही टाइम गेलेला नाही, फॉर्म उचलायची तारीख उद्या एकवीस आहे. शेवटी उचलायच्या अगोदर जर आमचं काही जर बोलणं होईना गेलं तर आम्ही गेल्या ज्या वेळेस गेली दोन हजार सतराची जी निवडणूक झाली की इथं अपक्ष मुजीब जागीरदार म्हणून नगराध्यक्ष झालते, त्यांनी एक वार्डात फॉर्म भरला होता त्याच वार्डात आणि ते नगराध्यक्षालाही भरला होता. तसं आम्ही कल्याणी अविनाश जमकडे आमच्या शहर प्रमुखांच्या पत्नी आहेत, त्यांचा फॉर्म वार्डात सुद्धा सहा नंबर मध्ये आहे आणि नगराध्यक्षाला बी आहे. आणि त्यांनी जर आमच्या संघ बोलणे होऊन जर काही होईना गेलं तर आम्ही येणाऱ्या काळात शिवसेना मशालीचा झेंडा गेल्या दोन हजार सतराची पुनरावृत्ती करून शिवसेनेचा मशालीचा उद्धव साहेबाचा झेंडा नगराध्यक्ष इथं बसविणार.